बैलगाडा शर्यती क्षेत्रामधील छत्रपती संभाजीनगर येथील एक टॉपचा बैल राजा, शाकीर पठाण यांचा राजा. या राजाची अशी माहिती मिळते की विक्री झालेली आहे. आता नक्की विक्री झालेली आहे की करार झालेला आहे हे उद्याच समजेल आपल्याला, परंतु त्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे की त्याची बहुतेक 75 लाखाला विक्री ही झालेली आहे अशी माहिती मिळाली आपल्याला. आता बघूया, कारण की ज्यावेळेस शाकीर पठाण यांची मुलाखत ज्यावेळेस होईल उद्या, उद्या मुलाखत पडणार आहे त्यांची, नक्कीच बघूया कितीला नक्की त्यांनी 75 लाखाला तो विक्री केलेली आहे का करार केलेला आहे. नक्कीच एक सबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता लागलेली आहे, कारण की एक सबंध महाराष्ट्रात त्या बैलानं दाखवून दिले सबंध महाराष्ट्रामध्ये की त्याच्यासारखा बैल एक आदत वयापासून पळणारा नाही आहे कोणी. कारण की त्यानं बैलानं बघितलं तुम्ही, टॉपच्या मैदानात टॉपची बैलं हरवलीत त्या बैलानं. आणि नक्कीच असा हा चर्चेत असलेला हा शाकीर पठाण यांचा हिंद केसरी राजा. बहुतेक असं मला कमेंट्स खूप येत होत्या की राजाची विक्री झाली, राजाची विक्री झाली. आता नक्की अजून चर्चेला उधाण आलेलं नाही आहे. काही लोकांनी सांगितले कमेंट्समध्ये की ती व्हिडिओ उद्या येईल राजाच्या विक्रीची, शाकीर पठाण यांच्या मुलाखतीची. नक्कीच बघूया, खूप उत्सुकता लागली उद्या शाकीर पठाण यांच्या मुलाखतीची. नक्कीच सर्जा सॉरी राजाला एवढी मोठी मागणी येणं साहजिकच आहे, कारण की तो त्या बैलाचा पळसुद्धा तेवढाच आहे. कोणीही त्याला 1 कोटी म्हटलं तरी घेऊ शकेल. कारण की मी तुम्हाला सांगितलं, मी 2 व्हिडिओ बनवलेल्या होत्या मागेच, त्यात सांगितलं होतं राजाला 1 कोटीची मागणी येऊ शकते आणि आलीच. माझं म्हणणं खरं ठरलं. 75 लाखाला एक कमेंट्सचा आधार घेतोय मी माझ्या चॅनेलवरती. एक माझा जुना चॅनेल आहे किरण शिरतोडे ब्लॉग्स, याच्यावरती जाऊन बघा तुम्ही, कमेंट्स खाली खूप आहेत माझ्या त्या व्हिडिओला. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा राजाला, जिकडेही जाईल तो त्याही मालकाचं नाव करेल हा राजा. बघूया आता विक्री झाली की करार झालाय. धन्यवाद.